नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत नाचणीच्या पिठापासून नाचणीची आंबोळी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लहान मुले नाचणीची भाकर खाण्यास नखरचकर करतात किंवा काही लोक डाईट्स करत असेल किंवा ज्यांना हेल्दी ऑप्शन हवा असेल किंवा वजन कमी करण्यासाठी नाचणीचा कुठलाही पदार्थ छान पद्धतीने वर्क करतो. तर त्यासाठीच मी आज तुमच्यासोबत एक हेल्दी ऑप्शन म्हणून नाचणीची आंबोळी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नाचणीची आंबोळी बनवण्यासाठी एक वाटी येथे मी नाचणी घेतलेली आहे. अर्धी वाटी मी येथे सपाट तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर 2 चमचे मी येथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मी येथे मेथी दाणा घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण इडलीचं पीठ फर्मेंट करतो अगदी तशाच प्रोसेसमध्ये 8 तासासाठी मी हे भिजण्यास ठेवणार आहे. तर एक महत्त्वपूर्ण टीप, ज्यावेळी तुम्ही नाचणी भिजण्यास घालतात त्यावेळेस नाचणीला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणे गरजेचं आहे. संपूर्ण धान्य हे 3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्याला 8 तासासाठी भिजण्यास ठेवायचं आहे. तर 8 तासानंतर तुम्ही बघू शकता छान असं हे धान्य भिजल्या गेलेलं आहे. आपले तांदूळ, डाळ किंवा जी नाचणी आहे ती छान अशी फुलून आलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही ॲड करणार आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. तर नाचणी तो आपण एका दिवसात भिजणार असल्यामुळे तिला थोडं पाणी जास्त लागतं, जसं की 2 ते 3 चमचे पाणी ॲड करायचं. तर येथे मी 3 चमचे पोहे घेतलेले आहे. पोहेसुद्धा मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते छान असे नरम झालेले आहे आणि लगेच ॲड करायचे आहे, जास्त वेळ ठेवायचे नाही आहे. आता यामध्ये पोहे ॲड करून हे मिक्सरला वाटण लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते, अशा पद्धतीने मिक्सरला छान असं पाणी घालून मी येथे हे वाटण केलेलं आहे. असं आपल्याला हे वाटण ठेवायचं आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही लक्षात घ्या. येथे मी एक बाउल घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं भांडं येथे वापरू शकतात किंवा पॅकबंद डबासुद्धा वापरू शकता. ते संपूर्ण मिश्रण मी या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर मी याच पद्धतीने मिक्सरला दुसरं भांडंसुद्धा ॲड करून घेणार आहे. तर उर्वरित जी आपली नाचणी आहे ती ॲड करून घ्यायची आणि पोहे ॲड करायचे आणि थोडंसं गरजेनुसार पाणी ॲड करून दुसरंसुद्धा भांडं मी येथे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आता यामध्ये मी चिमूटभर मीठ ॲड करणार आहे. मित्रांनो, मीठ का तर रात्रभरासाठी हे फर्मेंट होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तर मिठाने छान अशी जाळी पडते आणि पीठ हे उष्ण होऊन जातं आणि ही एक आपण ज्यावेळेस पीठ मिक्स करत असतो त्यामध्ये एक हवा निर्माण होते. तशाच पद्धतीने आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता यावर एक मी प्लेट झाकून घेणार आहे.
तर जे झाकण वगैरे असेल तुम्ही लावून घ्यायचं. तर ही एक पद्धत आहे आणि एक दुसरी पद्धत अशी की तुम्ही यावर एखादा कॉटनचा कपडा वगैरे सुद्धा अंथरू शकता, पण मी हा काय वापरणार नाही आहे, उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. अशाच पद्धतीने मी किचनमध्ये साईडला करून घेणार आहे. तर सकाळी उठून आपण बघूया की कशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. तर 8 तासानंतर तुम्ही झाकण काढून बघूया की कसं झालेलं आहे. तर बघा अतिशय मस्त या पिठाला जाळी सुटलेली आहे आणि तुम्ही पीठ बघा, मी तुम्हाला तर पीठ मस्त असं फुलल्या गेलेलं आहे आणि पिठाला एकदम सुंदर पद्धतीने जाळी आलेली आहे. बघा किती छान हे फर्मेंट झालेलं आहे. तर हे सिम्पटम्स असतात की तुमचं पीठ कशा पद्धतीने झालेलं आहे. तर मी यावर कुठल्याही प्रकारचा कपडा वगैरे अंतरलेला नाही आहे, तरीसुद्धा हे पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता पिठामध्ये आपल्याला जास्त काही ॲड करायचं नाही आहे. तर नाचणीचं पीठ असल्यामुळे यामध्ये पाणी कितपत प्रमाणात घालायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता हे संपूर्ण पीठ एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये गरजेनुसार तुम्ही पाणी आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. तर कितपत वापरायचं तेही सांगणार आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर रात्री चिमूटभर आणि सकाळी चिमूटभर असा 1 चमचा मी येथे वापरलेला आहे आणि चिमूटभर यामध्ये म्हणजे अर्धा टीस्पून आपण येथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे. तर चवीपुरतं मीठ आपण 2 वेळा वापरलेलं आहे. तर रात्री आपण थोडंसं पीठ फर्मेंट होण्यासाठी अर्धा चमचा आणि सकाळी अर्धा चमचा चवीनुसार असा मिळून 1 चमचा. आणि पीठ बघा किती सुंदर झालेलं आहे. आता हे पीठ आहे ना एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हे नाचणीचं पीठ असल्यामुळे याच्यात पाणी कितपत घालायचं ते सांगते. तर ज्या पळीने आपण हे पीठ फिरवलेलं आहे त्याच पळीने मी येथे एक पळी भरून पाणी ॲड करणार आहे आणि असं बॅटर ठेवायचं आहे सैलसर. आपल्याला जास्त पाणी यामध्ये ॲड करायचे नाही आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते. तर एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, पिठामध्ये जास्तीचं पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर आपलं पीठ विस्कळीत होतं, तर याची काळजी घ्यायची. आता तवा छान असा गरम झालेला आहे, तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. हा तवा लोखंडी असल्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. यावर आपण एक पळी बॅटर ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित इथे फिरवून घेऊया. तर इथे मी गोलाकार फिरवून घेतलेला आहे आणि यावर आता मी एक झाकण ॲड करणार आहे आणि स्लो गॅसवर मी याच पद्धतीने होऊ देणार आहे. तर एकदा आपण मध्ये चेक करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने जाळी पडलेली आहे आणि वरतून व्यवस्थित होण्यासाठी मी पुन्हा झाकण ॲड केलं आहे. तर कंप्लीट 5 मिनिटानंतर आपण हे बघणार आहोत. तर किती छान हे आंबोळी झालेली आहे, मस्त अशी जाळी पण सुटलेली आहे आणि एक साईड छान अशी झालेली आहे. तर दोन्ही साईडने आपण इथे तेल लावून घेणार आहोत. कडेकडेने थोडं तेल सोडायचं आहे किंवा बटर सोडू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. कडेने तेल सोडलेलं आहे आणि एक साईड छान अशी झालेली आहे. आता आपण ही पलटी करून घेऊया. तर दुसऱ्या डायरेक्शनने मी आता हिला पलटी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला मोठ्या गॅसवर याला पलटी करून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे. याच प्रोसेसमध्ये मी दुसरी आंबोळीसुद्धा करून घेणार आहे.
तर तयार आहे मित्रांनो आपली नाचणीच्या पिठाची आंबोळी. उन्हाळ्यामध्ये हमखास तुम्ही ही खा आणि पोटाला सुद्धा आराम देते आणि थंडावा सुद्धा असते. खाण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, पचायलाही सोपे आहे. जे डाईट करत आहे त्यांच्यासाठी सुद्धा छान आहे आणि लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने आंबोळी देऊ शकता. मुलांना कळणारच नाही की हे रागीचं पीठ आहे किंवा नाचणीचं पीठ आहे. अशा पद्धतीने तुम्ही या आंबोळ्या करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशा झाल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.